नमस्कार. दिव्यांगांसाठी सव्वीस ला शिबिर. सकाळ वृत्तसेवा, कोल्हापूर, तारीख तेवीस. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व जिल्ह्याच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी यांच्या संकल्पनेतून कायद्यानुसार दिव्यांग मुलांच्या प्रवर्गानुसार प्रमाणपत्र काढण्यासाठी शिबिर घेत आहे. मंगळवारी तारीख सव्वीस सी पी आर सेवा रुग्णालय, कसबा बावडा येथे यांचे आयोजन केले आहे. तरी दिव्यांग विद्यार्थी व पालकांनी उपस्थित राहावे, असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांनी केले. समावेशित शिक्षण उपअंतर्गत वय झिरो ते अठरा वयोगटातील दिव्यांग मुलांचे सर्वेक्षण सुरू आहे. यात नियमानुसार दिव्यांग मुलाच्या प्रवर्गानुसार वर्गीकरण केले जाते. समावेशित शिक्षणाअंतर्गत दिव्यांग विद्यार्थी शाळेत या दिव्यांग मुलांना घातले जाईल. तसेच त्यांना विविध सेवा सुविधा शासनातर्फे पुरवल्या जातील. त्यासाठी हे शिबिर होणार आहे. असे एकूण पाच हजार सातशे अडतीस दिव्यांग विद्यार्थी असून दोन हजार चारशे बासष्ट दिव्यांग विद्यार्थ्यांनी प्रमाणपत्र काढलेले नाहीत. त्यांना या शिबिरात दाखले काढण्याची संधी आहे. याचा लाभ घ्यावा, असे आवाहन शिक्षणाधिकारी प्राथमिक मीना शेंडकर यांनी केले आहे. धन्यवाद.